सद्गुरु दयानंद शालिग्राम स्वामी महाराज के, अंबिका माते की. ते पहा, आज सद्गुरु नित्यानंद भगवान आश्रम माहुलगाव येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी आपला हरिनाम रामनाम श्रीराम जयराम जय जयराम सालाबादप्रमाणे याही वर्षी 23 ते 30 तारीखपर्यंत अखंड श्रीराम जयराम जय जयराम केला जातो. तसंच यावर्षी बघता बघता 79 वर्ष आपल्या या नित्यानंद स्वामीच्या जन्मोत्सवाला झालेले आहे. तरी सर्व आपल्या जेवढे जेवढे सर्व माहुलगावचे भक्त, रहिवासी भक्त, इतर ठिकाणी सर्व जे आलेले भक्त त्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो. आणि उद्या 30 तारीख आहे, तरी सर्व भक्तांनी येऊन आपल्या महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. तसेच आमचे सद्गुरू दयानंद शालिग्राम ट्रस्ट ही रजिस्ट्रेशन आहे, सर्वांनी याची नोंद घ्यायची आहे. तसंच इथे जे जे भक्त अन्नदानाच्या रूपाने दान करतात, काही भक्त सेवेच्या रूपाने सेवा करतात, अनेक प्रकारची ती सेवा जाते केली जाते. सालाबादप्रमाणे याही वर्षी जी आपली माहुलगावची संध्याकाळी 6 वाजता मिरवणूक हनुमान मंदिरापासून निघणार आहे, ती पूर्ण माहुल गावात फिरणार आहे. तर या पालखीचा सुद्धा सर्व भक्तांनी लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.
स्टार्टिंग पासून करा.
नमस्कार, मी नांदेड इथून आलेलो आहे. श्री दयानंद स्वामी भक्त मंडळ ट्रस्ट गेले अनेक वर्षापासून, म्हणजे 79 वर्षापासून हा जो नाम सप्ताह चालू असतो. अखंड रामनाम, अन्नदान खूप महत्त्व या ठिकाणी चाललेले आहे. सांगायचं म्हणजे भगवान बाबू माहुलकर हे कैलासवासी झालेले आहेत, पण ते जे असणारे पूर्ण आयुष्यभर आपलं जीवन समर्पण केलं सद्गुरू दयानंद शालिग्राम स्वामी महाराजांच्या चरणी आणि त्यांचे गुरुवर्य नित्यानंद स्वामी यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी सद्गुरू शालिग्राम स्वामी महाराजांची समाधी झाली. तरी पण सद्गुरू दयानंद शालिग्राम स्वामी महाराजांची समाधी होत असताना नित्यानंद स्वामींनी दिलेला शब्द आहे की माहुल नगरी ही अशी असणारी तीर्थक्षेत्र होणार आहे. आणि 500 वर्षापर्यंत अविरत समाधी अवस्थेमधून सद्गुरू शालिग्राम स्वामी महाराज हे कार्य करणार आहेत. म्हणून आजही ते जाज्वल ते समाधीस्थ आहेत, पण हे सगळ्या कार्यासाठी त्यांचा आशीर्वाद पूर्ण लाभलेली माहुल नगरी फार पुण्यवान नगरी आहे. पण हे कार्य करत असताना आम्ही नांदेड इथून जवळजवळ 30-40 लोक 27 वर्षापासून नामस्मरण करण्यासाठी, सप्ताह करण्या सेवेसाठी आम्ही उपस्थित राहतो. अख्ख्या महाराष्ट्राला नव्हे, भारत देशाला सांगू इच्छितो, सद्गुरू दयानंद शालिग्राम स्वामी महाराज परम शिष्य आज या कलियुगामध्ये ज्ञानेश्वर माऊलीसारखं सजीवन समाधी त्यांनी घेतली आणि त्या समाधीचा जो उत्सव आहे आजही जाज्वल 500 वर्षे अजून तरी झालेले नाहीत, जवळजवळ 100 वर्षाच्या आतमध्येच आहे. पण जे सद्गुरू नित्यानंद स्वामी महाराजांनी जे शब्द दिलेला आहे, ते ब्रीदवाक्य आहे, निश्चित सत्य होत आहे की या ठिकाणी भव्य दिव्य मंदिर, जणू या महाराष्ट्रामध्ये असं मंदिर नाही आहे, असं भव्य दिव्य मंदिराची उभारणी झालेली आहे. आणि निश्चितच 500 वर्षाचा जो कालावधीपर्यंत निश्चित ही असं मोठं तीर्थक्षेत्र बनणार आहे. म्हणून अख्ख्या महाराष्ट्रातील नव्हे, अख्ख्या जगभरातील लोक या ठिकाणी येऊन हा बाबांचा उत्सव अजून बहुसंख्येने येऊन या ठिकाणी हा उत्सव द्विगुणित व्हावा अशी मी अपेक्षा करतो. आणि या ठिकाणी मला सद्गुरू दयानंद शालिग्राम भक्त मंडळ या मंडळाच्या वतीने मला 200 बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्या मंदिराचे पुजारी पण आहेत अनिल भटजी, त्या ट्रस्टवर पण आहेत, म्हणून त्यांचा मी आभार व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद.